कार्यकर्ते. आता आपण मुख्य मुद्द्याला आपण हात घालतो इथं. तर आजची जी मीटिंग आज आयोजित केलेली ती मुख्यत्वे तालुका संघटन बांधणी, शिरूर तालुका संघटन बांधणीच्या हिशोबाने आपण आज येथे एकत्रित आहोत. तर आता आम आदमी पार्टीविषयी थोडीशी छोटी माहिती देतो. दोन तीन मुद्दे निलेश सर मगाशी सांगितल्याप्रमाणे की आम आदमी पार्टी सामान्य लोकांपर्यंत माहीत नाही. कवठे गावात आता किती लोकांना आम आदमी पार्टीचं नाव माहिती माहीत नाही, पण तुमच्या गावातनं मुख्यत्वे गोविंद गोडे हे पार्टीचे कार्यकर्ते म्हणून पुढे आलेले दोन वर्षापासून ते काम करतायत. तर आता पार्टी गावातल्या लोकांना माहीत नाही इथपर्यंत ठीक आहे, परंतु गावातले लोक जर काम घेऊन आले गोडे साहेब आपल्यापर्यंत तर ते आपलं काम होतंय. तुम्ही अनुभव घेतलेला आहे. का होतंय? तर सगळे सरकारी अधिकारी तुमचे पंचायत समिती, झेडपी किंवा इतर कुठल्याही विभागाचे अगदी कलेक्टर पर्यंत.
निवडणुकीच्या अनुषंगाने आम आदमी पार्टी स्वतः लढणार आहे, ही खूप जमेची बाजू आहे. मग आम्ही हे काम करत असताना आम आदमी पार्टीचं सर्व शहर अध्यक्षपद काम करत असताना आम्ही आयोगाचे धंदे असतील, अनेक विषय फार छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये कुठं खड्डा पडलाय, कुठं गटर तुंबली, कुठं एखाद्या कार्यकर्त्याला तहसील कचेरीमध्ये कुठं अडचण येते, ही अशी छोटी मोठी कामं करत गेलो. आणि एक छोट्या कामाचं स्वरूप आज असं स्वरूपाचं झालं की आज आम्ही आम आदमी पार्टीच्या एक कार्यकर्ता म्हणून मी सध्याला जर मी तहसील कचेरीत गेलो, तहसीलदारांना सांगितलं की बाबा निवडणुकीच्या अनुषंगाने आम आदमी पार्टी स्वतः लढणार आहे, ही खूप जमेची बाजू आहे. मग आम्ही हे काम करत असताना आम आदमी पार्टीचं सर्व शहर अध्यक्षपद काम करत असताना आम्ही आयोगाचे धंदे असतील, अनेक विषय फार छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये कुठं खड्डा पडलाय, कुठं गटर तुंबली, कुठं एखाद्या कार्यकर्त्याला तहसील कचेरीमध्ये कुठं अडचण येते, ही अशी छोटी मोठी कामं करत गेलो. आणि एक छोट्या कामाचं स्वरूप आज असं स्वरूपाचं झालं की आज आम्ही आम आदमी पार्टीच्या एक कार्यकर्ता म्हणून मी सध्याला जर मी तहसील कचेरीत गेलो, तहसीलदारांना सांगितलं की बाबा आता.